भारतीय लोकशाहीतला काळा कालखंड अर्थात आणीबाणीच्या घोषणेला आज 50 वर्ष पूर्ण होत आहेत. यानिमित्त देशभरामध्ये आज संविधान हत्या दिवस पाळला जातोय. आणीबाणीच्या काळामध्ये काय घडलं याची आठवण करून देणारा हा दिवस. आणीबाणीविरुद्ध लढा दिलेल्या सर्व भारतीयांना आज अभिवादन केलं जात आहे. 21 महिन्यांच्या आणीबाणीच्या काळामध्ये नागरिकांच्या, माध्यमांच्या आणि अन्य अधिकारांवरतीही गदा आली होती. आणीबाणीची घोषणा करून भारतीय संविधानातील मूल्यांची पायमल्ली करण्यात आली आणि हा इतिहासातला काळा अध्याय आहे असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलंय. माध्यम स्वातंत्र्य संपुष्टात आणण्यात आलं आणि अनेक राजकीय नेते, सामाजिक कार्यकर्ते, विद्यार्थी आणि सामान्य नागरिकांनाही तुरुंगामध्ये टाकण्यात आलं. जणू काही त्यावेळी सत्तेत असलेल्या काँग्रेस सरकारनं लोकशाहीलाच अटक केली होती असं पंतप्रधानांनी म्हटलंय. आणीबाणीविरुद्धच्या लढाईमध्ये खंबीरपणे उभे राहिलेल्या प्रत्येक व्यक्तीला पंतप्रधानांनी सलाम केलाय. आपल्या संविधानातील तत्वांना बळकटी देण्यासाठी आणि विकसित भारताचं स्वप्न साकार करण्यासाठी एकत्रितपणे काम करण्याच्या वचनबद्धतेचा पुनरुच्चार करत प्रगतीची नवी उंची गाठूया आणि गरीब आणि दलितांची स्वप्न पूर्ण करूयात असंही पंतप्रधानांनी समाज माध्यमांवरील आपल्या संदेशामध्ये म्हटलं आहे.